Mummy, mummy. चल बे Raj, okay, thank you, thank you for the name. तो वही तो बोल रही मैं भी. चल बे.
मारहाण, धरपकड, शिवीगाळ आणि नुसता राडा.
फिजिकली असॉल्ट किया तेरे हस्बैंड ने. बिल्कुल किया. अब तू देख बे, अब तू देख. चल, तू अभी पुलिस स्टेशन चल. चल तू चल, तू चल, चल तू चल. हाथ मत लगा साली. हाथ क्यों हाथ?
आणि हा सगळा राडा कशामुळे सुरू आहे माहितीये? भटके कुत्रे सोसायटीत का आणले आणि त्यांना खायला का घातलं यावरून.
Mummy, mummy.
भटक्या कुत्र्यांमुळे या सोसायटीत माणसं महिलांना भिडलेत, त्यांच्यासोबत धक्काबुक्की केली, एकमेकांचे व्हिडिओ शूट केले आणि व्हिडिओ शूट करणाऱ्यांचे मोबाईलही हिसकावले. भटक्या कुत्र्यांना सोसायटीत का आणलं असा जाब विचारत सुरू झालेल्या भांडणात थेट महिलेला मारहाण आणि शिवीगाळ झाली.
Mummy, mummy. चल बे Raj, okay, thank you, thank you for the name. तो वही तो बोल रही मैं भी. चल बे.
वृद्धांना धक्काबुक्की झाली. म्हणजेच जनावरांचा विचार करणाऱ्यांना महिला आणि वृद्धांचा विचार पडला नाही का, असा प्रश्न या भांडणावरून विचारला जातोय.
बना तू वीडियो, मैं यहीं खड़ी हूँ. हाँ, मैं यहीं पे खड़ी हूँ बहन. तू कर.
बच्चों से प्यार नहीं है क्या?
है ना, लेकिन है ना.
नहीं, ऐसे गलत है ना.
हाँ, ये तो वही, ये तो बोल रही मैं भी.
कुत्ते तुम्हारे लिए बहुत अच्छे हैं.
चल बे तू. Raj, okay, thank you, thank you for the name buddy, thank you for the name, thank you.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा सगळा राडा थेट पोलीस स्टेशनपर्यंत गेलाय. पोलिसांनीही याबाबत रितसर गुन्हा दाखल करून घेतलाय. पण या निमित्ताने सोसायटी हाय प्रोफाईलच, पण तिथं राहणाऱ्या लोकांचे संस्कार चीप झालेत का, असे प्रश्न विचारले जात आहेत. तुम्हाला याबाबत नेमकं काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि news18 lokmatला फॉलो करायला विसरू नका.